परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनात परभणी पोलीस विभागातर्फे अंमली पदार्थ विरोधी भव्य जनजागृती सायकल रॅली पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथून काढण्यात आली. या अंमली पदार्थ विरोधी भव्य जनजागृती सायकल रॅलीचे उद्घाटन मेघना बोर्डीकर साकोरे, राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम तसेच पालकमंत्री परभणी जिल्हा यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथून अंमली पदार्थ विरोधी भव्य जनजागृती सायकल रॅली काढण्यात आली. यापूर्वी आठवडाभर विविध कार्यक्रमांतर्गत अंमली पदार्थ विरोधी भव्य जनजागृती परभणी पोलीस विभागाकडून करण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, जिल्हाभरात पोलीस ठाण्याअंतर्गत बॅनर प्रसिद्धी, सार्वजनिक ठिकाणी पथनाट्य सादरीकरण, शाळा व महाविद्यालयांत जनजागृतीपर मार्गदर्शन शिबिरे यांचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. उद्घाटनवेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले, तर अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे स्वागत केले. मेघना बोर्डीकर साकोरे यांनी आपल्या मनोगतात केंद्र व राज्य शासनाच्या पुढाकारातून परभणी तसेच महाराष्ट्र अंमली पदार्थमुक्त करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच परभणी जिल्हा पोलीस दलाचे उपक्रमाबद्दल कौतुक करीत सर्व नागरिकांना से नो टू ड्रग्ज या हा संदेश दिला व अंमली पदार्थ घेणार नाही, घेऊ देणार नाही अशी शपथ दिली. तसेच मान्यवरांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली व स्वतः सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, परभणी शहरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाडे, पूर्णाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस कल्याण विभागाचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, परभणी पोलीस निरीक्षक परभणी सोळंके, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले, बी डी डी एसचे सह पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परियार, पोलीस उपनिरीक्षक गणेश कदम, अविनाश बनाटे, पोलीस अंमलदार रवी जाधव, विष्णू चव्हाण, उमेश चव्हाण, दीपक मुदिराज, सूर्यकांत फड, विलास सातपुते, मधुकर ढवळे, मंगेश पांगरकर, शेख जावेद, मंगेश स्वामी, रणजित आगडे, हुसेन खान, वर्षा कोल्हेकर, नवनाथ लोखंडे, वल्लभ धोत्रे तसेच सायबरचे गणेश कोटकरसह अनेक मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले.